जो जो गोंधळ, कारण शक्तीतुऱ्यात झालाच नाही हो, माझ्या बापासारखा गोंधळ घालणारा कोण झालाच नाही. जो शक्तीतुऱ्यात या अजरामर गोंधळ झाला माझ्या वडिलांचा, आईच्या चरणी अर्पण करतो आणि वारी संपवतो. नव चंडिका नवग देवी, देवनी घाले जो जगव्याला. अग सातवा संपला आठवा लागला, आई आलो तुझ्या ग चरणाला. माझ्या फणसवळे गावच्या जाका देवी आज याव गोंधळाला. गोंधळ मांडीला गंबे जागर तुझा मांडीला. माझे वाघजाई देवी सोंबा गांगेश्वरा, हे वंदन माझ तुला, वंदन माझ तुला न देवा याव गोंधळाला. उद उद गांबे उद, उध उध भवाने उद, उद उद गांबे उद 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 भवाने उद.
उदय उदय अंबे उदय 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 भवाने उदय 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 अंबे उदय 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 भवाने उदय.
ए नवरात्रीचा नव दिवसाचा उत्सव मांडिला, नवरात्रीचा नव दिवसाचा उत्सव मांडिला, उत्सव मांडिला आई तुझा गोंधळ मांडिला, उत्सव मांडिला आई तुझा गोंधळ मांडिला. उद उद गांबे उद,
उदय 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 भवाने उदय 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 अंबे उदय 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 भवाने उदय.
माझ्या पाली गावच्या बाल्लीनाथा वंदन माझे तुला, वंदन माझे तुला न देवा यावे गोंधळाला.
नवरात्रीचा 9 दिवसाचा उत्सव मांडिला, उत्सव मांडिला आई तुझा गोंधळ मांडिला.
माझ्या रत्नागिरीचे भैरी बुवा तू याव गोंधळाला, कोल्हापूरचे अंबाबाई जागर तुझा मांडिला.
नवरात्रीचा 9 दिवसाचा उत्सव मांडिला, उत्सव मांडिला आई तुझा गोंधळ मांडिला.
माझ्या निकंबुवांच्या ग्रामदेवते वंदन माझ तुला, वंदन माझ तुला न आई याव गोंधळाला.
नवरात्रीचा 9 दिवसाचा उत्सव मांडिला, उत्सव मांडिला आई तुझा गोंधळ मांडिला.
उद उद गांबे उद, उद उद भवाने उद,
उदय उदय अंबे उदय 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 भवाने उदय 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 अंबे उदय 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 भवाने उदय.
ए उद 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 नवरात्रीचा 9 दिवसाचा
उत्सव मांडला, उत्सव मांडला, आई तुझा गोंधळ मांडला. नवरात्रीचा 9 दिवसाचा उत्सव मांडला, उत्सव मांडला, आई तुझा गोंधळ मांडला.
उद उद गंबे उद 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 भवाने उद
उदय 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 भवानी उदय.
उद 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 उद. अरे धूर नका सोडू बाबा, अजून 3 कार्यक्रम आहेत, त्याच्यानंतर परत नमाना चालू करायची. हा, आणि आज या जाकादेवी मंडळानं जी काही या आजान पामराला सेवा करण्याची संधी दिली, बरोबर ना, त्याबद्दल पूर्ण संपूर्ण फणसवळे गावाचे आभार मानतो, माझ्या सर्व मंडळाचे आभार मानतो. आणि जो गण बुवांनी आणि मी मिळून जो पुजलेला आहे या ठिकाणी, बुवांना विनंती आहे की बुवानो आरतीला यायचंय. आणि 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 आहे ना, हा फणसवळे गाव शक्तीवाले असतील, तुरेवाले असतील, हा सगळी ही लोककला जपणार आहेत, बरोबर ना. कार्यक्रम बंद झाला याचा अर्थ असं नाही की कोणाच्या घरातल्या पोराला नाचता येत नाही शक्तीतुरा, बरोबर ना, कलगीतुरा नाचता येत नाही असं नाही. सगळ्या कोणाला नाचायचं असेल ना बिंदास नाचायला यायचं, बिंदास नाचायला यायचं. म्हणजे माझी तरी पोरं जातील आपली. नाचणार कोण? या या या, कारण हा कार्यक्रम तुमच्यासाठी ठेवलेला आहे. ए बाबा तू बस, तू बस.
पांड्या, ए पांड्या.
ओ वाळू आरती ही ओ वाळू आरती चरणी वाहिली काया, लाविली आले करास माया. थै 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 नाचत यावे रंगणी गणराया, थै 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 नाचत यावे रंगणी गणराया. ओ वाळू आरती ओ वाळू आरती चरणी वाहिली काया, ओ देवा वाहिली काया. ओ आत्मरूपाची म्हणून ज्योती ओवाळी तो तुझला, आत्मरूपाची म्हणून ज्योती ओवाळी तो तुझला, ओवाळी तो तुझला. आत्मरूपाची म्हणून ज्योती ओवाळी तो तुझला. हा अहंकाराचा धूप जाळीला, अहंकाराचा धूप जाळीला, तुझ्या रे पाया लाविली एकलाच माया. तै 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 नाचत यावे रंगणी गणराया, तै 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 नाचत यावे रंगणी गणराया. देवा अलीकड ये मला पलीकड ये पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. देवा अलीकड ये नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, ओ नदी भरली. देवा अलीकड ये मला पलीकड ये पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. अलीकड ये मला पलीकड ये पांडुरंगा. हे सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणे देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता रंगा, रघुनायका मागणे आता. ओ तै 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 नाचत यावे रंगणी गणराया, तै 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 नाचत यावे रंगणी गणराया. ही ओवाळू आरती, ओवाळू आरती चरणी वाहिली.
लाविली लेकरात माया, जय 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 नाथ भवानी. आणि आज या दोन आणि हजार मालकांनी जी आपली सगळ्यांची सेवा केलेली आहे ती गोड मानून घ्या. सेवा सादर करत असताना मुखातून काही चुकीचं गेलं असेल ना, जे आमचं आहे ते आमचं आम्हाला परत द्या चुकीचं, आणि जे चांगलं आहे ते घेऊन जा, एवढीच विनंती करतो. आणि आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाहीर करतो. देवा मजला गर्व नसावा, असेल तरी तो भंगोनी जावा, निंदा माझ्या मुखी नसावी, असेल तर ती भ्रष्ट होऊन जावी. आई सकाळी मातेचा गणपती बाप्पा.